मुर्दाबाद जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद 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 जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद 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 जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद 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 जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद.
साहेब साहेब साहेब.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी महाड येथे मनुस्मृती दहन आंदोलन करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडल्याचं दिसून आलं. यावर आव्हाड यांनी माफी देखील मागितली असली तरी याचे पडसाद आता संपूर्ण महाराष्ट्रभर उमटत आहेत. अशातच ठाण्यातील अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी आव्हाड यांचा फोटो फाडत त्यांचा निषेध व्यक्त केलाय.
मी त्यांना डॉक्टर म्हणतच नाही, ते नकलाकार, नौटंकीकार, नाटककार आहेत.
निलेश थोडा खालती घे.
आज मनुस्मृतीचा विरोध करायला महाड इथे चवदार तळ्याला गेले असताना, आंदोलन करत असताना ज्या फोटोमध्ये परमपूज्य महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता, ते पोस्टर त्यांनी फाडलं, ते फाडून पायापाशी फेकलं.
हात येतो तुझा.
असा अपमान परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आम्ही कदापि सहन करणार नाही. आमची राज्य सरकारकडे हीच मागणी आहे की त्वरित महाड इथल्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांच्याबरोबर फोटोमध्ये दिसणारे सर्वजण जे ठाण्यातनं गेले होते त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. मनुस्मृतीचा विरोध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी देखील करतं. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे की पाठ्यक्रमामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये मनुस्मृतीचे ते श्लोक आम्ही येऊ देणार नाही. पोस्टर फाडायचं, पायाखालती तुदळायचं आणि मग माफी मागायची, त्यांची माफी महाराष्ट्र कधीही ॲक्सेप्ट करणार नाही. संपूर्ण पुरोगामी महाराष्ट्र हीच मागणी करतोय की त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.